Amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे परिसरात नाल्यात आढळला शेतकऱ्याचा मृतदेह. ही दुर्दैवी घटना पिंपळखुटा येथे घडली. नारायण धुमनखेडे वय वर्ष पंचावन्न हे बावीस सप्टेंबर रोजी त्यांच्या शेतात कामाकरिता गेले असता उशिरापर्यंत परत आलेच नाही. तेव्हा त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला असता कुठेही ते मिळून आले नाही. नारायण धुमनखेडे त्यांच्या शेताच्या लगत असलेल्या नाल्यामध्ये नारायण धुमनखेडे यांचा मृतदेह नातेवाईकांना आढळून आला. नारायण गुलाब धुमनखेडे हे त्यांच्या शेतात काम करीत असताना त्यांना अस्वस्थ वाटले असावे व ते सावलीसाठी नाल्याच्या काठी पाणी पिण्याच्या उद्देशाने गेले असता त्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला असावा अशी नागरिकांमध्ये चर्चा होती. घटनास्थळी मंगरूळ दस्तगीर पोलीस पोहोचून घटनेचा पंचनामा केला. उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे पाठविण्यात आले. पुढील तपास मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गौतम इंगळे व त्यांची टीम करीत आहे. अतुल ठाकरे, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.